तर पोरांनो आणि पोरींनो, आज आहे गणपती मधला तिसरा दिवस. सकाळीच उठलो आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतला. तसंच या इकडे नवीन फोन घेतलेला आणि हे कानात घालायचं दिलं तर फुकाट. मी पण घेतला चायनीज खायला, व्हेज हो नाही तर वाटेल नॉनव्हेज आहे. गणपती आहेत ना, कोण नॉनव्हेज खाईल. तसंच निघलो दादाच्या पाठी कुठं मित्रांच्या घरी पाया पडायला झाला. तुम्हाला आताच ब्लॉग चालू केला ना, रात्र कशी झाली माझी, सकाळात लवकर झाली तर काय सांगू तुम्हाला. मित्राचा मैत्रिणीवरचा प्रेम बघा बाबा, तिकडे घेऊन आला इकडे समोसा. बाईचा समोसा खाऊन ना तर तसंच गेलो आम्ही शेडूंगच्या दादाकडे पाया पडायला. यो साईडला तो माझा 1997चा मित्र आहे एकदम खास. आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. मग तसंच शेडूंगला आला तर माऊलीचं दर्शन काय घेणार ना आपण, घेतलं माऊलीचं पण दर्शन पद्धतशीरपणे. आणि इकडे बर्थडेचा केक कापायला घेतला एकदम पद्धतशीर. केक कापून नाही तर आम्ही निघलो कुठं, निघलो दुसऱ्या मित्राशी झाला मोपाड्यात. तसंच पोचलो मोपाड्यात, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि यो बाईने मरणे पैसे आणलेत, पत्ता केला. काय बोलू आता.
पैसे कोणाचा आणि शायनिंग मारतोय कोण. आणि हो माझा भूतकाळातला मित्र कसं आहे, एकदम ओके का? Okay okay. या इकडे रेडबुल आणलेलं तर या बाईला बोललो घे. तर इकडे काय चाललंय बघा, तू मेरे से प्यार करते का नाही. यो आपला खास दोस्त आहे 1997चा. पत्ता घ्यायला सुरुवात झाली तर या बाईच्या पुढे बघा काय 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 बोलू आता. अरे त्याच्या पुढ्यातलं जाऊ दे, याच्या खिशात बघा काय काय आहे. बाबा त्याच्या खिशातलं पैसे राहू दे एक बाजूला, आम्ही चाललो दुसऱ्या बाजूला आपल्या घरी. घरी वगैरे चालू निघलो. मग कसं वाटलं आजचा मिनी ब्लॉग, लाईक करा. मग आपलं आहे ना.